ची प्रतिनिधी जयश्री डिंबळे बोलतेय. आता आपण आलोया मुळा रोड येथे व मुळा रोड येथे जाणून घेऊया की तिथल्या नागरिकांचं सिद्धार्थ शिरोळेंबद्दलचं मत काय, ते त्यांनी या नागरिकांमध्ये येऊन प्रत्यक्षात काय कामं केलेली आहेत ते आपण या ताईंकडे जाणून घेऊया.
नमस्ते, जय भीम, जय लहूजी, जय महाराष्ट्र. मी अर्चना सकटे बोलते आहे. जे सिद्ध काय जे काम आज शिरोळ साहेबांनी ह्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे, लाडकी बहीण योजना, हे आमच्यासाठी खास महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आज आम्ही अजितदादांचे कार्यकर्ते आहे, पण आम्ही शिरोळे साहेबांच्या यांच्या पाठीशी उभा आहे. सगळ्या महिला आम्ही सगळ्या भाजपाचेच पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही सगळ्या महिला एकच हे करतो, अनिल शिरोळे यांचा विजय असो आणि तेच निवडून यावं आणि तेच येणार.
शिरोळे सरांनी इथे तुमच्या
शिरोळे सरांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठी खूप काही केलेलं आहे, खूप हे केलेलं आहे. महिलांसाठी पण खूप योजना, एक गरीब महिलांची चूल पेटलेली आहे आणि सगळ्यांचं घरोघर हातावलं पोट असताना त्यांची खूप जाणीव केलेली आहे. त्याबद्दल मी कोटी कोटीने आपल्याला धन्यवाद करीत आहे. अर्चना सकटे.
आणि आरोग्याबद्दल वगैरे म्हणजे त्याच्याबद्दल काही सुविधा वगैरे पुरवल्यात का तुम्हाला?
हो, सगळं आमच्यासाठी सगळं हे केलेलं आहे. हो, सगळं आमच्यासाठी सगळं सुविधा केलेलं आहे. कुणी नाही पण शिरोळे साहेबांनी हो, सगळ्यांना आम्हाला फायदा झालेला आहे आणि आम्हाला पण हे वाटतं अजूनपर्यंत आहे ना त्यांच्याच पाठीशी राहावं, त्यांनी आमच्याकडं लक्ष द्यावं महिलांकडं आणि आमच्या पाठीशी सगळ्यांनी उभे राहावं, ही आमची नम्र विनंती आहे महिलांची.
त्याचा फायदा झालाय का?
धन्यवाद.
की इथल्या जे नागरिक आहेत त्यांना सिद्धार्थ शिरोळे सर का हवेत, तर सिद्धार्थ शिरोळे इथल्या प्रत्येक नागरिकांशी स्वतंत्र संवाद साधून इथल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या त्यांनी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे व आगामी 5 वर्षामध्ये सिद्धार्थ शिरोळेंचे उरलेली जी कामं आहेत ती करण्याचा मानस आहे. म्हणून या नागरिकांचं जे मत आहे ते पूर्णपणे सिद्धार्थ शिरोळे यांनाच आहे. धन्यवाद. इथल्या नागरिकांचा रोष इतका आहे की त्यांना एक साथ त्यांचं मत कोणाला आहे ते त्यांना अगदी आनंदाने सांगायचंय, कुठलीही जोर जबरदस्ती न करता. तुमचं मत कोणाला?
सिद्धार्थ दादा शिरोळेंना.
तुमचं मत कोणाला?
सिद्धार्थ दादा शिरोळेंना.
काय मत आहे तुमचं?
आमचं त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं करून त्यांचं आमचं मत सिद्धार्थ दादा शिरोळेंना आहे.
धन्यवाद. त्या संदर्भात
ते टॉयलेटचं त्यांनी पहिले कॉर्पोरेशन थ्रू सगळं काम केलेलं आहे आणि ड्रेनेज लाईन लय आम्हाला अडचण होती. आता ड्रेनेज लाईनसाठी त्यांनी येऊन सर्वे केला. ते गटराचं मागं मे महिन्यामध्ये सगळं साफ करून घेतलं. आता आमचं फक्त लाईटीचं जरा अडचण आहे, अंडरग्राऊंड लाईट होणार आहे, त्यासाठी त्यांनी सांगितलं आता इलेक्शन झाल्यानंतर शासन जर आपल्याला फंड भेटेल त्यानंतर आपण ते सगळं करून घेऊ, अंडरग्राऊंड करणार आहे.
नमस्कार, दैनिक भारत विचार न्यूज चॅनलमध्ये मी आपलं सर्व स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे मुळा रोड या ठिकाणी. आज या ठिकाणी सिद्धार्थ शिरोळे साहेबांच्या या ठिकाणी पदयात्रा इथे या ठिकाणी येत आहे. आज आपल्यासोबत काही माता भगिनी आहेत, आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. चला तर मग मॅडम, मला सांगा, शिरोळे साहेबांबद्दल आपलं काय मत आहे? शिरोळे साहेबांनी या ठिकाणी काय काय सेवा सुविधा दिलेल्या आहेत किंवा अजून काय अपेक्षा आहेत?
आम्हाला पाणीचं छान सुविधा दिली आहे, पाण्याचं दिलं आहे, गटरचं दिलं आहे, चांगलं केलं आहे गटरचं काम. परत महिलांना वस्तीत चांगलं आहे. हां, डेव्हलप करतात ते, गटर वगैरे बघतात आणि पाण्याचं पण बघतात आणि दुसरं राष्ट्रवादीचं पण कामं करतात.
मला सांगा, लाडकी बहीण योजना ही सरकारने आणलेली आहे आपल्या या भागात, सगळ्या सगळ्या महाराष्ट्रात, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
लई छान आहे, छान झालं.
पैसे मिळतात का?
हां, आम्हाला भेटतात पैसे. हां, आम्हाला 7,500 भेटले, आम्हाला 7,500 भेटले आणि त्यांनी छान सुविधा केली आहे. ज्यांना काय नाही आहे त्यांच्यासाठी बरं झालं ते. काय नाही तर थोडं तर होतं ना घर चालवायला, त्याबद्दल त्यांचा आभार.
अजून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अजून काय, त्या योजना छान आहे, पुढं अजून वाढणार आणि चालू राहू द्या. म्हणजे आम्ही पण त्यांना प्रतिसाद करू, मत देऊ आम्ही, मत देऊ आम्ही त्यांना.
बरं बरं आपल्यासोबत दुसऱ्या भगिनी आहेत, आपल्यासोबत दुसऱ्या भगिनी आहेत, आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. तुमचं काय मत आहे ताई?
हमको वही बोलना है, अभी हमको कुछ नहीं.
नहीं, क्या बोलना चाहेंगे आप?
अच्छा है, सब ठीक है. हाँ, सब अच्छा है इधर, हमारे घर वाले को अच्छा है. हाँ, अभी सब साथ दिए सब.
साथ दिया है.
आपके बच्चों को अगर कुछ और फायदा मिलने वाला है बच्चों के लिए? सरकार ने इसने फी कम की है लेडीज के लिए, लेडीज मतलब विद्यार्थिनी के लिए, क्या कहना चाहेंगे?
कर, वो हम वोट देंगे तो वो आपको ये करेंगे ना, अच्छा ऐसे ये करेंगे बस. ठीक है, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. ह्या होत्या माता भगिनी. आता आपल्यासोबत आहेत ह्या.
नमस्ते, मी Pune24 News. धन्यवाद.
इथल्या समस्या तर सगळ्या सॉल्व्ह झाल्या नसतीलच, अजून काय मागणी आहे तुमची?
ना, अजून लय भरपूर मागणी आहे. आमदारवरती आमचा विश्वास आहे आणि आम्ही सगळे दादा गटाचे, अजित दादा गटाचे, राष्ट्रवादीचे त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आमचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकरच्या नेतृत्वात आम्ही काम करत असताना आम्हाला भरपूर त्यांनी काम केलेलं आहे आमदारने आणि भाऊ बी आमच्यावरती लक्ष आहे आणि भरपूर काम आम्हाला करायचे आहे. या भागामध्ये काय काय काम, रोडचे काम राहिलेले आहे, लाईटीचे राहिलेले आहे, काय पाणीचे सब्ज आहे, हे सगळं करायचं. आमच्या आमदारवरती विश्वास आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये आमदार साहेब चांगले काम करणारे, झोपडपट्टीचे विकास व्हायला पाहिजे हे आम्हाला समजत आहे.
साहेब, या ठिकाणी जड वाहतूक भरपूर दिसते आम्हाला या रोडने, तर या ठिकाणी काय पूल व्हावा, भुयारी मार्ग अशी अपेक्षा आहे?
नाही, आपला हा भागामध्ये संध्याकाळी 5:30च्या नंतर ट्रॉफिक लय जाम होतं, त्यासाठीच काय ना काय आमदार साहेब काय मार्ग काढले ते चांगलं होणार आहे. क्रॉस करायला वयस्कर माणूस लोकांना 10-15 मिनिट लागत आहे. त्यासाठी काय आमदारने काय घेतले तर आमच्यासाठी नाही. माझं नाव आहे रवी पिल्ले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभागचे उपाध्यक्ष मी या भागाचे. बस.
तुमचं काय मत आहे साहेब?
माझं मी नंदू शिंदे. अजितदादा पवार आणि शिरोळ्यांना त्यांनी चांगलं काम केले. त्यांना आता आम्ही महिलांसाठी रोजगारासाठी महिला बचत गटांना स्टॉल वगैरे रोजगाराचं असं आम्ही त्यांना बोललेलो आहे 2-3 महिन्यापूर्वी. तर त्यांनी आश्वासन दिले आम्हाला की आता आपलं सरकार आल्याच्या नंतर महिला बचत गटांना मेट्रोच्या मेन मेन पॉईंटच्या ठिकाणी गाळे वगैरे रोजगारासाठी ते उपलब्ध करून देणार आहे. तर आम्ही हेच विनंती करतो अजितदादा पवार गटाकडून आणि याच्याकडून महिलांसाठी आणि बेरोजगारांसाठी कॉर्पोरेशनतर्फे स्टॉल खुले करून नाही का ह्या वार्डामध्ये 400-500 लोक महिला आणि बेरोजगार यांना स्टॉल वगैरे देण्याचं त्यांनी आम्हाला कबूल केले, ते त्यांनी करावे.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा. ए बाळा.
एक
नमस्कार, मी प्रकाश सत्ते, उपाध्यक्ष, शिवाजीनगर भाग. आणि हां, आणि आम्हाला समजा समजा दादांचं काम करतो आम्ही आणि शिरोळ दादांना आम्हाला पाठिंबा द्यायचा आणि ते आले की आमच्या भरपूर समस्या क्लिअर होईल. ओके, धन्यवाद, thank you.
धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत काही पुरुष प्रतिनिधी या मुळा रोड भागातील रहिवासी. त्यांची आपण मतं जाणून घेतली, त्यांचे विचार जाणून घेतले. त्यांच्याकडून दादांकडून, शिरोळ दादांकडून काय अपेक्षा आहेत भविष्यामध्ये, त्यांनी काय काय सुविधा केल्या, हे सगळं त्यांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितलेलं आहे. कॅमेरामन डिबळे मॅडमसह दत्ता हजारे.
तर आपण बघितलं की.